आफ्रिकन राष्ट्रामध्ये हात पाय यांच्यावर पसरलेल्या मंकी पॉक्सची दहशत शहरापर्यंत पोहोचलेली दिसून येत आहे. यामुळे प्रशासन अलर्ट मोडवर झाले आहे. कोरोनाप्रमाणे आता मंकी पॉक्स देशात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. हा आजार संसर्गजन्य आजार असल्याने याबाबत दक्षता घेणे अति महत्त्वाचे आहे. जिल्ह्यातील आरोग्य विभागाच्या वतीने मंकी पॉक्स या विषाणूजन्य आजाराला आळा घालण्यासाठी प्रतिबंध संरक्षण मोहीम राबविण्यात येत असून या आजाराविषयी नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासोबतच विविध उपाययोजना करण्यात येत आहे. याबाबत अधिक माहिती सहयोगी प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र टी अंकुशे यांनी युसीएन टीव्ही न्यूजच्या माध्यमातून दिली आहे.
हा विषाणूजन्य आजार आहे आणि निकटच्या संपर्कानंतर हात, जसं उदाहरणार्थ हातात हात घेतला, स्पर्श झाला आपला, किंवा रुग्णाच्या संपर्क जवळच्या संपर्कात आला आणि तो खोकला वगैरे, तर त्यामुळं हा विषाणूजन्य आजार पसरतो. यात अंगावर पुरळ येणं, त्या पुरळामध्ये फोड येतो, फोड पिकू शकतो. जसं आपण पूर्वी कांजण्या कांजण्यासारखा आजार आहे म्हटलं तरी चालेल, की कांजण्यामध्ये सुरुवातीला बारीक फोड येतात, नंतर फुगतात, पू होतो आणि फुटतं. काळजी म्हणजे सध्या शासन तर दक्ष आहे, म्हणजे जे खास करून परदेशातून प्रवासी येत आहेत या प्रवाशांवर लक्ष ठेवणं चालू आहे की त्यांच्यात संशयित रुग्ण येत आहेत का. जर संशयित रुग्ण आले तर त्यांना विलगीकरणात ठेवतात, म्हणजे सेपरेट करतात जनतेपासून काही दिवस, सात आठ दिवस त्यांच्यावर लक्ष ठेवतात, त्यांच्यात लक्षणं आहेत का. लक्षणं असतील तर त्यांना मग वेगळं ॲडमिट करून त्यांना योग्य ती काळजी घेतली जाते. सध्या तरी सामान्य जनतेला जोपर्यंत आपल्या देशात केस होत नाही तोपर्यंत सामान्य जनतेला घाबरून जायचं कारण नाही. आपण फक्त दक्ष राहायचं. चुकूनही कांजण्यासारखा अंगावर पुरळ असलेला एखादा पेशंट असला तर त्याच्या संपर्कात यायचं नाही, त्याला दूर ठेवायचं. आणि वेळोवेळी सरकारी आरोग्य यंत्रणा आणि शासन ज्या सूचना देईल वर्तमानपत्र, मीडियामधून, त्या सूचनांचं पालन करायचं.
त्याला प्रथम उपचार उपचार म्हणून काय असेल? प्रथम उपचार म्हणजे काय?
नाही, असं प्रथम उपचार म्हणता येत नाही, पण या याला उपचार असा पूर्णपणे बरा करणारा किंवा एकदा एका पेशंटला ट्रीटमेंट सुरू केलं तर दुसऱ्याला होऊ नये असा उपचार सदा उप उपलब्ध नाही आहे.
काही.
आपल्याकडे किती आढळलेले सर पेशंट आता सध्या ते?
नाही, सुदैवानं आत्तापर्यंत Maharashtra तून तरी तशी नोंद झालेली नाही आहे. आरोग्य यंत्रणा दक्ष आहे, आम्हाला दक्ष राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. पण सुदैवानं आत्तापर्यंत तसा रुग्ण आढळून आलेला नाही आहे.